नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, काल कसा पाणी आला तुमच्या इकडं? चांगला आला ना? आपल्या धामणगाव तालुक्यामध्ये आणि धामणगावामध्येही आणि आपल्या गावामध्ये देवगावामध्ये खूप पाणी आला काल दीड वाजता, दुपारी दीड वाजता असं अचानकच आभाळ झाकून आलं आणि पाणी आला. आणि पुढील पाच दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये पाणी सांगितलेलं आहे. सोसायटीच्या वाऱ्यासह गारपीटही होईल शेतकरी मित्रांनो, गराट पण सुटेल, तर तुम्ही काळजी घ्या. तर पाणी पहा किती आला आहे शेतकरी बघा, आपण शेतात आलेलो आहे बघा, चांगला जबरदस्त पाणी आलेलं आहे. आपण जे रोटावेटर मारलेलं आहे, गड्डे गुड्डे होते ते पार सवान झालेले आहे आणि पूर्ण जे काही पराठीच्या नख्या होत्या, आपला पराठीचा प्लॉट होता या पूर्ण एक साईड आलेला आहे शेतकरी मित्रांनो, इथला पाणी झालेला आहे. तर आता आपल्या विहिरीकडे जाऊन बघू. आपली विहीर आहे, तुम्हाला दिसत असेल. आता विहिरीकडे जाऊ, कारण की ती विहीर आपली एका कोणत्यात आहे आणि पूर्ण वावराचं पाणी तिथंच येते. साचल्या आणि मुरलं का विहिरीमध्ये पाहूया. जर मुरलं असेल चारक बोटं लेवल वाढतेच आपल्या विहिरीची पाण्याची. पाणी इथला पाणी आला, कारण की दीड वाजता चालू झाला, अडीच पावणे तीन वाजता बंद झाला पाणी, म्हणजे जवळपास दीड एक घंटा पाणी आला. ओल भरपूर झाली, कारण की जे काही आपण सीताफळाचे झाडं लावले होते आपण या शेतामध्ये ते पूर्ण हिरवे पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. बघा, हे बघा, हे बघा, आता बघा इथली ओल खोल गेली पूर्ण, बघा हिरवं गार दिसते. हे बघा, हे बघा, हे पूर्ण सीताफळाचे झाडं लावलेले आहे आपण, पूर्ण हिरवं. आता पाणी भेटलं त्याला आणि आता समोर वाढ होईल त्याची. आता पाणीच पाणी आहे बरसातीत. आपण आवडीचे झाडं का, आवडीलाही पानं नवीन पानं आलेली आहे. हे बघा, तर हे बघा आता आपण विहिरीपाशी आलेलोच आहोत शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर पाणी पूर्ण जे काही नख्या होत्या पूर्ण एक साईड जमा झालेले आहे बघा. आणि बरेचसे शेतकऱ्यांची ती काढणं चालू नाही का, आणि खूप नुकसान होत आहे तिळाचं, कारण की त्यांना समजून नाही राहिलं आपल्या शेतकरी मित्रांना की का बा पाणी येईलच का म्हणून, कारण की वेळ तशी ते. आज बघा सभा आहे, पाणी ढगाळ वातावरण आहे, पण पाणी येईन असं काही चिन्ह आहे नाही. पण आजही पाणी सांगितलेलं म्हणते. आपण विहिरीपाशी पोचलेलोच आहोत, पाणी पहा गडूळ झालेलं आहे.
गढूळ झालेला आहे आणि चार बोटं लेवल वाढलेली आहे आणि लगेच खाली गेलेली आहे. काल दीड वाजता आला आणि पाणी पहा हे आतला पाणी आला. आणि आपल्या शेजारीच तीळ आहे, तीळ लागवड केलेली होती हे बघा. आणि तीळ पा झाकून आहे कालपासून, काल संध्याकाळपासून तीळ झाकून आहे बघा. काल दीड वाजताच पाणी आला बघा. आणि पाणी इथला आला की ह्या शेतामध्ये फसते. याचं कारण बघा, याचं एकच कारण आहे की वाही केलेली आहे, वाही केल्यानंतर पाणी आला. आणि हे पाणी माती आहे, उन्हाळाभर पाणी होतं या पिकाला, तर पाणी प्यायण्याची क्षमता या मातीची कमी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याच कारणाने इथे फसते. आणि आता हे तालपत्रेही सोकल्याशिवाय, वयाने आल्याशिवाय हे तालपत्रेही काढू नाही शकत आणि त्या तालपत्र्यात पाणी जमा झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपला माल काढेपर्यंतच वाई करू नका, उशीर लागलाच चालते. कारण की वाई केल्याने काय होते, पाण्याची पाणी पिण्याची क्षमता कमी होते मातीची आणि वावरातही धसता नाही येत आपल्याला आणि चालता नाही येत आणि आपला मालही गोळा करता नाही येत शेतकरी मित्रांनो. इथली गडबड करू नका. पाणी येणंच आहे, वयानी भेट म्हणजे वयानी येणंच आहे शेतकरी मित्रांनो. आणि काही ना काही दी तरी पाणी दिवसात देणारच आहे, उघाड देणारच आहे नाही का. आता याला याला दोन तीन दिवस लागते शेतकरी मित्रांनो. आणि तो माल कधी नाही का बघा, पुरं झाकून आहे आणि तालपत्रीवर पाणी आहे. आणि पत्रे किती काही पन्नीची असली तरी पाणी तालपत्री पाणी पाझरते, कारण की वरतून थंडावा आहे आणि खालून गरमाट सुटते. यानं काय होते, कोणतीही पीक चना, Soyabin, तूर, कोणतंही गंजी झाका तो हुपीस ते शेतकरी मित्रांनो खराब होते, हे लक्षात ठेवा. आणि कोणतंही उन्हाळी पीक असो, रब्बी असो, खरीप असो, माल जोपर्यंत शेतात आहे, माल तुम्ही जमा केला की वाई नाही करायची, लवकर गडबड नाही करायची, तसंच वावर ठेवायचं. पाणी किती काही येऊ काही येऊ, थेट जमीन पाणी लवकर वाई करायच्या अगोदर थेट जमीन पाणी लवकर सोकून घेते आणि वयाने येते, पाच सहा तासातच वयाने येते. आणि ह्या या याला टाईम लागते शेतकरी मित्रांनो, कारण की माती उकरलेली आहे, लवकर नाही पेत. आणि उन्हाळाभर पाणी खात होतो, पिकाले पाणी ती आले. असं चूक काही करू नका शेतकरी मित्रांनो, कारण की माल न्याले, ट्रॅक्टर न्याले खूप त्रास होते. तर पाणी इथला आला, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल धामणगाव तालुक्यात बघा किती जोराचा वेगाने वा वारं वाहत आहे आणि टावर पण पडले आमच्या इकडे भागातनी. असं जवळपास हिरो उसळगावांचं वावर आहे, म्हणजे शेत आहे, एका शेतातनी टावर पडलं. B S N L Airtel दोन्ही आहे त्याच्यात शेतकरी मित्रांनो. तर इथला पाणी आला आणि आपल्या देवगावातही आला. तर तुमच्या गावी आला आहे का शेतकरी मित्रांनो? काल बऱ्याचशा ठिकाणी पाणी आला आणि यवतमाळ जिल्ह्यात एका मार्केटमध्ये इथलं पाणी आला की कास्तकारांच्या जे आपला शेतकरी मित्र आहे त्यांच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा अशा पाण्यानं वाहत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला दिसतच असेल, खूप जास्त पाणी आला आणि समोर पण पाणी चालू आहे. पाच दिवस अवकाळी पाणी चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना माल विकायचा असेल मार्केटमध्ये जाऊन त्यांनी एकच आपल्या मालाची दक्षता घ्यावी, जेणेकरून आपला माल शेडमध्ये टाकावा आणि एक तालपत्री सोबत घेऊन जावी. कारण की या पाण्याचं कसं आहे, वेळेवर येऊ शकते आणि आपल्या मालाची जबाबदारी आपल्यालाच घ्यायला लागते. काही मालाचा हर्रास व्हायचा आहे, काटा व्हायचा आहे, नुकसान आपलंच आहे शेतकरी मित्रांनो. याची जबाबदारी घ्यायची का बा तिथे जागा आहे का तेव्हाच मी आणतो. आपण ज्या दलालीत माल टाकतो त्यांना विचारायचं का आपल्या मालाला जागा आहे का शेडमध्ये, तर असं करून माल न्या शेतकरी मित्रांनो. आता अन्यथा माल नका घेऊ, कारण की आपल्या मालाची दक्षता आपल्यालाच घ्यावी लागते असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. आता तीळ नेणं आहे, ज्वारी नेणं आहे, भुईमुग नेणं आहे, आता मार्केटमध्ये विकास लागते, आपण काही घरी ठेवू शकत नाही, नाही का. पण काळजी घ्या आपल्या मालाची. मार्केटमध्ये नेताना विचारायचं का बा शेडमध्ये जागा आहे का, कारण की व्यापाऱ्याचाच माल शेडमध्ये राहतो. तर आपल्या मालाला हर्रास होईपर्यंत, काटा होईपर्यंत शेडमध्येच होऊ द्या आता सगळं, कारण की आपला माल ओला होत नाही आणि पाण्यानेही वाहत जात नाही. नाहीतर असं होते शेतकरी म्हणजे वेळेतच जर अबाड झाकून आलं तर इथला मोठा माल आपण वीस पंचवीस क्विंटल तीस क्विंटल आणतो, एक ढीग लावतो आणि तिथला अबाड येईपर्यंत भरेपर्यंत ते झाकझुक करेपर्यंत आपल्याला चान्स नाही देत शेतकरी मित्रांनो. हा पाणी आहे आणि निसर्ग आहे शेतकरी मित्रांनो, काही येऊ शकते, गराड येऊ शकते, काही होऊ शकते, खूप नुकसान होते, आपण काहीच नाही करू शकत. कारण की इथल्या गराडात, इथल्या पाण्यात सर्वप्रथम असतो आपला जीव. कोणतीही टिनं गिनं त्या मार्केटमध्ये काही पडू शकते, झाडं गिडं वाहत येऊ शकते, गराड येऊ शकते, नाही का. मालाकडं नाही पाहत मग आपण आपला जीव पाहतो, आपला जीव आहे तर सगळंच आहे, नाही का. काही हानी होऊ शकते इथल्या गराडात, तर मालाचं तर नुकसान होतेच होते मग. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो, पा आता मालाची लगबग आहे, काढणं आहे. तर मग इथला पाणी आला, हेच आजचं कारण होतं शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बनवायचं.
खूप पाणी आला, पूर्ण जमीन लेवलले झालेली आहे आणि पेरणी योग्य झालेली आहे. आता वयन येऊन असं आहे, आता पेरावच काय, कारण की पूर्ण कचरा सब दूर आलेला आहे. म्हणजे एक साईड लावले आहे नख्या गिख्या, चांगला पाणी आहे. आता शेतकरी मित्र कमेंट करत होते की बा आमच्या इकडं पाणी नाही आहे. आता आता पाच सहा दिवस पाणीच पाणी आहे, अवकाळी पाणी आहे. आणि मान्सून पण अंदमान निकोबार म्हणजे केरळच्या किनारपट्टीवर पोचला म्हणते. आता पोचला नाही पोचला हे आपल्याला माहीत नाही, आपण काही पाहिलं नाही. आता याच्यावर विश्वास ठेवून दरवर्षी विश्वास ठेवतो आणि पेरणी करतो, तर मग काय ऑगस्ट महिन्यात पाणी नाही, जुलै महिन्यात पाणी नाही, कधी येईन पाणी नाही का, पाणी पाणी करतो नाही का. आपण तर काही पाहिलं नाही, हेच गेले पाहिले. तर एकच लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपला अनुभव विसरायचा नाही, कारण की जूनच्या दुसऱ्या आठ तिसऱ्या आठवड्यात पेरणी करायची शेतकरी मित्रांनो, म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस या आठवड्या या तारखेला जूनमध्ये पेरणी करावी, पेरणी करावी, डोबावी. कारण की आपलाच अनुभव आहे, म्हणजे तिथूनच पाणी थोडं थोडंसं आपल्या पिकाले भेटते आणि सर्वसाधारण पीक पण वाढीला लागते आणि पाणी पिकालाही पाणी भेटते, त्याच कालावधीत पाणी येत असते. पण हे दरवर्षी असं होऊन राहिलं, पाच सहा दहा वर्ष झाले. आता कोणतं वर्ष कसं निघते हे पण सांगू शकत नाही. आणि आता बरेचसे सांगतात, कारण की कसं आहे, वेळेवेळेले बारा बारा घंटे, सहा सहा घंटे, दोन दोन घंट्याने निसर्गात चेंजेस होत असते. हे चेंज कवा होईल काय सांगता येत नाही. म्हणतात सांगतात आपले पुणे वेधशाळेवाले सांगतात का बा यंदा मान्सून लवकर आहे येईन, पण वेळेतच जर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला तर काय करावं, मग कोण काय करू शकते नाही का. झाला म्हणते मग वेळेतच कमी दाबाचा पट्टा नाही का, आपण मग लागतो मागं बी बियाणं घेऊन ठेवतो, वाई गी करतो तो पैसे नाही का, हे करायचं आहे ते करायचं आहे, असं होते मग शेतकरी मित्रांनो. आपला अनुभव नाही विसरायचा, कारण की निसर्गाचं हे कोणाच्याच हाती नाही आहे, कोणाच्याच हाती नाही आहे. असं वाटलं नव्हतं का मे महिने मे महिन्यात ह्या पुरा हप्ता पाण्यानं गाजवेल आणि निसर्गाचा आणि ज्वारी भुईमुंग आणि तिळाचं असं नुकसान होईल असं वाटलं नव्हतं. आणि आता समोर बघा, आता हे निसर्गाचं असं चक्रा पहिले आता पाणी येऊन राहिला आणि ह्या पाणी इकडं निसर्ग म्हणजे सगळी इकडं अवकाळी पाणी चालू आहे. पहा सगळी इकडं अवकाळी पाणी चालू आहे, अवकाळी वातावरण चालू आहे. आणि तिकडं अंदमान निकोबारमध्ये मान्सूनचे म्हणजे मान्सून होत आहे आणि तिकडं मान्सून आणि हे अवकाळी हे जर याचा जर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला तर मग कसं होईल नाही का, असं आपलं मत नाही का, असं होऊ शकते का? नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. पाणी भरपूर आला बघा, म्हणजे दिसतच असेल ठिकठिकाणी बघितलंय असेल तर लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, निसर्ग काही आपल्या हाती आहे नाही, केव्हाही पाणी येऊ शकते. पाच जूनलेच आहे म्हणते मिरूक नाही का. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.